निवेदन दिले, काय मागणी आहे?
आज लहुजी शक्ती सेना विद्यार्थी आघाडी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनामध्ये प्रामुख्याने मागणी आमची विधी अभ्यासक्रमामध्ये 3 वर्षाचा, 5 वर्षाचा जो अभ्यासक्रम असतो, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जो पेपर एक्झाम घेण्यात आलेला आहे, ते एक्झाममध्ये सलग पेपर या ठिकाणी विद्यापीठाने घेतलेला आहे.
थांबा थांब.
परंतु या ठिकाणी विद्यापीठाने घेत असताना त्यांना पुरेशी वेळ या ठिकाणी पेपरामध्ये म्हणावी तशी गॅप या ठिकाणी दिलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्याला शैक्षणिक आणि नुकसान या ठिकाणी होत आहे. शैक्षणिक गुणवत्तेवर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा परिणाम पडत आहे. त्यामुळे आम्ही या निवेदनाच्या वतीने कुलगुरूंना अशी विनंती केली निवेदनामध्ये की बाबा, या वेळापत्रकामध्ये तात्काळ तुम्ही बदल करा आणि योग्य ते पाऊल उचलून तात्काळ वेळापत्रकामध्ये या ठिकाणी तात्काळ बदल करून विद्यार्थ्यांना सोयीचं किंवा अभ्यासाला वेळ मिळावे असे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करा, अशी या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे.
मागणी जर मान्य झाली तर पुढे काय करणार आहात?
जर यदा कदाचित जर मागणी या ठिकाणी आमची रास्त आहे, जर आमची मागणी तर नाही मान्य झाली, तर आम्ही विद्यार्थ्याच्या हक्कासाठी किंवा विद्यार्थ्याच्या शैक्षणिक बाबी सुधारण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरण्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.